हक्काची, पगारवाढ आमच्या हक्काची, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. कर्मचारी संघटनेचा, कंपनी तुपाशी, आरोग्य मित्र उपाशी, कंपनी तुपाशी, आरोग्य मित्र उपाशी. मंत्रालय कार्यालयाचा मोबदला, पगारवाढ आमच्या हक्काची, पगारवाढ आमच्या हक्काची. टकराएगा आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा, आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा.
आरोग्य डिपार्टमेंटला जे राज्य शासनाच्या ज्या सुविधा आहेत, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री योजना असेल किंवा महात्मा फुले योजना असेल, हे राज्य शासनाच्या सुविधा आहेत.
आणि इतर कुणाला सहाय्य करायचं असेल तर करू.
या महाराष्ट्रामध्ये गोरगरीब जनतेपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत योजना पुरवण्याचं काम हे आरोग्य मित्र करत आहेत. परंतु आपल्याला माहित आहे की गेली दहा पंधरा वीस वर्ष झालं हे आरोग्य मित्र सुविधा देतात, परंतु राज्य सरकार मात्र यांच्याकडे कानाडोळा करताना आपण पाहत आहोत. काय आहेत बांधवांच्या मागण्या? या देशामध्ये जो काम करतो त्यांना किमान वेतन सव्वीस हजार पाचशे मिळालं पाहिजे असा सुप्रीम कोर्टाचा गाईडलाईन आहे. कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे, इतर सर्व सामाजिक सुरक्षा मिळाल्या पाहिजे, परंतु या मित्रांना यातलं काहीही मिळत नाही. त्यामुळं संतप्त महाराष्ट्रभर आरोग्य मित्र एकत्र आले आणि या सरकारच्या विरोधात रोष व्यक्त करत अठरा तारखेपासून सी I T U संलग्न आरोग्य मित्र संघटनेचा संप चालू आहे. सात तारखेला आमच्या संघटनेचा आणि आरो शासनाची एक बैठक पार पडली, परंतु उडवाउडवीची उत्तरं दिल्यामुळं आमच्या जो संघटना आहे त्यांनी त्या बैठकीचा रूपरेषा ठरवून या ठिकाणी अठरा तारखेपासून आता हा संप चालू आहे. आज आमच्या सी I T यूचे राज्याचे अध्यक्ष कॉम्रेड डी एल कराड यांच्यासोबत आरोग्य अधिकाऱ्यांची आरोग्य शासनाची बैठक चालू आहे. या बैठकीचा चांगला तोडगा निघावा अशी आम्ही त्यांना आपल्या माध्यमातून आवाहन करतो. अन्यथा हे महाराष्ट्रभर आरोग्य मित्राचं हे आंदोलन आहे, हे चिघळल्याशिवाय राहणार नाही. याचा फटका जनतेला मिळत आहे, परंतु याला शासन जबाबदार आहे असं आम्ही सांगतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.